त्याच्यामध्ये सोलापूर न्यूज मध्ये मनीषा माने आहेत या, या, या दोन हजार आठ पासून वळशंकर हॉस्पिटलमध्ये नोकरीच आहेत ते सध्या म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा आरोप केला गेला की सतरा चार लाख तुम्ही एक मेल पाठवला वळशंकर साहेबांना की तुमच्या हॉस्पिटलमध्ये मला पगार कपात होतोय माझ्याबद्दल काही वाईट सांगितलं आहे माझी बदनामी आहे वगैरे वगैरे असे काहीतरी तिचा आरोप होत आहेत आणि ते कमी व्हावेत नाही तर मी आत्महत्या करेन असे काय तर तिने मेल पाठवला सतरा तारखेला सतरा तारखेला मेल पाठवल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्यांना घरी बोलून घेतलं घरी सॉरी घरी नाही हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं हॉस्पिटलमध्ये बोलून घेतल्यानंतर या आरोपीने त्यांची माफी मागितली लिखित माफी मागितली माफी मागितल्यानंतर पुन्हा त्यांनी संध्याकाळी जाऊन रिवॉल्वरमधून गोळ्या धरून आत्महत्या केली अशी यांची एफ आय आर आहे आज मनीषा भुसळे जे आहे त्यांना अरेस्ट करून पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केली आणि हजर केल्यानंतर त्यांनी आठ ग्राउंड सांगितले पोलिस कस्टडी की बाबा या प्रकरणात डॉक्टर साहेब आहेत ते प्रख्यात डॉक्टर होते तपास करायचा आहे ती चिट्टी जी आहे ती चिट्टी जप्त झालेली आहे त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि पण हस्ताक्षर त्यांचा हस्ताक्षर नमुने घेऊन ते तपासाला पाठवायचे आहेत मूळ प्रत मूळ प्रत जी हॉस्पिटल फाडली मेलची जी मूळ प्रत होती ते या ज्यावेळेस तिला बोलावून घेतलं हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस तिनं माफीनामा लिहून ती मूळ प्रत फाडली होती मग ती मूळ प्रत जप्त करायची आहे आणि पुन्हा कशा प्रकारे ताज, दिला याच्याबद्दल तपास करायचा याकरता ती दुसऱ्याची पोलीस मागितली होती त्याच्यावर आम्ही असा केला की डॉक्टर साहेब एक प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ होते आणि अशा किरकोळ कारणामुळे की एखादा कर्मचारी येतो आणि तो सांगतो की माझी पगार कपात करू नका अशा कारणामुळे एखाद्या प्रख्यात डॉक्टर आत्महत्या करणे शक्य नाहीये या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे पण ती वस्तूसुद्धा बाहेर येऊ नये ही लपवण्याच्या कारणाकरता खोटी केस या आमच्या आशिरावर केलेली आहे असा आम्ही युक्तिवाद मांडला आणि त्याच्यानंतर या प्रकरणात जी काही पोलीस रिमांडची कारणे दिलेली आहेत त्याच्यामध्ये एकही कारण त्यांच्या कस्टडीसाठी गरजेचं असं दिसून येत नाही आहे कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चिठ्ठी जी आहे मेन रोड पाठवलेली आहे ती मिळालेली आहे ती चिठ्ठी टाईपड आहे त्यामुळे हस्ताक्षराचा विषय येत नाही आहे आणि जी चिठ्ठी फाडली ती त्यांच्या दवाखान्यात फाडली त्यामुळे एकही कारण नाही आहे की त्यांची कस्टडीची आवश्यकता आहे परंतु या सगळ्या गोष्टीचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकला पोलिसांचा युक्तिवाद ऐकला पोलिसांचा असं म्हणतो की प्रकरण फार सेन्सिटिव्ह आहे आणि आम्हाला आज निरवणूक असल्यामुळे तपास करता येणार नाही त्यामुळे आम्हाला पोलिस कस्टडी द्यावी या सगळ्या युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी आता आम्ही तेवीस तारखेला निश्चित ते परत पोलीस कस्टडी मागणार आहेत का न्यायालयीन कोठडी मागणार आहेत हे त्यावेळेस कळेल आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी संपेल त्यावेळेस आम्ही जामीन आरोप एवढाच आहे की त्यांनी सतरा तारखेला एक मेल पाठवला आणि त्या मेलमध्ये त्यांनी डॉक्टर साहेबांवर आरोप केले की बाबा माझी पगार कपात करू नका मी फार जुनी कर्मचारी आहे आणि अशा आरोप आहेत त्याच्या व्यतिरिक्त ही घटना घडल्यानंतर डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या पत्नींनी त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं असे ते एफ आय आर मध्ये सांगतायत बोलावून घेतल्यानंतर या, बोला या आरोपीने माफी सुद्धा मागितली आणि त्याच्यानंतर ही घटना घडली त्याच्यामुळे जर ती माफी मागितली असेल आणि ज्या अर्थी तिला बोलावून घेतलं त्या अर्थी त्या कर्मचाऱ्यावर विश्वास असेल म्हणून बोलावून घेतला असेल अदरवाईज तिला बोलायचं काय कारण होतं ती तेवढीच दुष्ट होती तेवढीच त्यांना त्रास देणार होती तर डेफिनेटली तिला बोलवून घेता घेण्यात आलं नसतं हे डायरेक्ट माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका